हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये.
तर हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. तर गाय तर गाईज आता आपण निघलेलो पनवेलला जायला. आराधे ना घारू एक घारो बाबा कसला दिसतो बघ बंड्या इकडं खतरनाक. आणि जिनू जिनू तारासले ती झोपलेली बिचारी, तिला घरी सोडून येऊ.
तारासले ती.
मग जाऊ मिलिंद नानां मिलिंद नानांच्या इथं जाऊ मग रातचे. हर्षल येतं की ना अजून?
फोन कर त्याला.
काय आता आम्ही आलो स्टारबक्सला. हर्षल कारण राहू दे इथंच. म्हणजे आता ऑर्डर दिले, ऑर्डर येईल जराशा टाइम. नको राहू दे इथंच.
एक तो म्हणा माहित कंच आहे.
अरे अजून एक ऑर्डर आहे, जा घेऊन ये पटक्यान.
ए नंबर प्लेट बघ काय टाकले हवी. हर्षल
हर्षल तर वेगळा टाकले.
करू लिहिले आल्यावर करू कुठे कुठे वाचता येते करू करू आम्ही
या बाय एकतीस तेराचे ही तुझी.
कारण
ए दुसरी ऑर्डर घेऊन ये जा.
नावाला आगे हो नाव पण चुकीचं आहे. आहार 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 अर्थ लिहिली. आहार
फोटो नंतर काय पहिले तो घ्यायला पाठव करण.
हे सांगतो तू तुला मला माहित का आपला यो पोटॅटो पप पोटॅटो पप मॅगी नाही
जा ना तो, जा करण, जा दुसरा ऑर्डर आहे जायलाच ना मागत. ह्यो हर्षल उठला. आणू हर्षल आता लढा घेऊनच ये.
खुर्च्या वाजवतो.
आहे स्टॅच्यू करण.
मूड
वाटलेला काही नाही आला काही दोन येतील मी का आता.
कारण खरं पण मजा कनेक्ट झाला नाव
का रे अली बांड्या हा करण करत स्टारबक्स पिऊन झाला आता बसून मॅकडोनाल्ड्सला.
जाऊ दे घरी जाऊ का नाही नाही.
याला आले फोन आता.
आम्ही आम्ही पाणी आली आकी पाणी आली, पाणी आकी पाणी आली.
आय काय मागवले आता आपल्याला? दे मग आवतून चल.
करंची हे यान फिल्टर का ग करला वीस हजार आले पत्त्या.
मला माहित. गाईज आता ऑर्डर कमीच मागवले, भूक ना करा ना एकट्यालाच भूक आहे पक्की.
अमित
हे स्नॅप लवर आलं लगेच निघलं स्नॅप लवर.
मी मी आले ना स्टारबक्सला किती रेटिंग?
ते
दहा दहा मध्ये
तुझे रेटिंग अशी काहीच नाहीत. चले कॉफी प्यायला येतात
दलित कॉफी दलित कोणी पिऊ नका. पाचशे बरबादी नेला शपथ मी नाही पित.
का पटकन साडेनऊ वाजलं चल.
अरे तुला कुठं घाई झाली एवढी?
अरे गणपतीचे लास्टचे राहते बंड्या. तर काही आता निघलेलो आम्ही घरी जायला.
हर्षलची डाल होल्लेली, सॉरी डाल नाही, मॅकपप मधला होल्ले.
देऊ नको, साफ केला हे ठाटात.
वल्लेला
गाईज आता आपण आलो मिलिंद नानांची
याला घे, याला.
गणपती म्हणजे. तर गाईज आता रणधीर नानांची इथे झालं, आपण पाय पडायला का. गाईज आता पाय पडून घेतो. तर गाईज आता आपण बसलो इकडे माझ्या ए आठ बोटा हा, ए कमी केल, कमी केलं जराशी पबजी.
पानके आले म्हणा. बोल. अरे या पानावर आकडच नाही. गेम खेळायचे.
वर्षना जरूर दे आय लावना ना.
लावना ना. ब्लॉग बी काढते एरिया, तू पण गेम खेळता नाही.
काय आता नाश्ता आलेला आहे.
त्याला नाद लागला पबजीचा, पबजी खेळायला लागला. अरे तिकडं बघ जरा, पबजी खेळतो बघा कसा. तर करण करण हे ब्लॉग आहे हो. ते काय आता इथं खालती नाचतात मंडळी, मी बघायला चालल्या सगळी इथे. अरे ना बघ ना, हट. आईला एरिया कुठे जाऊ अजून? एरिया ब्लॉग ब्लॉग मध्ये टाकायचे तुला के एरिया. गप गप ब्लॉग मध्ये घ्यायचे तो येत एरिया जवळ जाऊन फिरू मी.
हे आईस्क्रीम पडली ना ताई.
दहा मिनिट, पाच पाचच मिनिटं थांबू जाऊ.
नंतर आम्हीलाच पाठवू.
आमिषला पाठवलाय.
तर काय एकट्याला पण नाश्ता नव्हता हे तुम्ही बघलाच आता.
गाईज नानी बघा, गाईज बघा काय चालू आहे यांचा. काय करता रे? किती किती आईस्क्रीम घाले का रांगा तुम्ही?
आईस्क्रीम भेटलीच ना भाई.
माग दाखव काय रे, माग दाखव.
फेकला मांग तुला फेकला बाहेर.
किती घाल्या, किती घाल्या?
आईला घेतलं.
तर काय नवरात्री आहेत का गणपती आहेत यात ना समज.
काय येडी आहे तू मादरचोद.
नवरात्री आहे का गणपती आहेत?
गणपती चार दिवसां चार दिवसात नवरात्री आहे म्हणून आता क्रेज चढले.
प्रॅक्टिस करता प्रॅक्टिस. कावटे तर काय आता आरती चालू आले, तर आता आरतीला चालल्या.
बरोबर कारण अरे अरे
ब्लॉग कोणता ना बोलतो कोण. तर काय आईस्क्रीम वाले बघा, या तुम्ही पण आईस्क्रीम खायला.
भाऊ घेतल्या.
बावडी बाई.
तर काय आता आरती झालेली, मित्राला राग आले
मी हातान घेतो,
जाऊन दे, मी आता
तर त्या हाताने शॉट घेतो.
मीच करतो डायरेक्ट हातान शॉट घेतो.
शॉर्ट आता डायरेक्ट असा.
सबके हटके
किती शॉर्ट आहे
साठ असतील. मी हातानच देतो का?
नुसता बोटान खरं
हातानच देतो मी, मला राग आले.
लायटर आहे डायरेक्ट. लायटर कोणी आणला ह्यो? तू नाहीच ना हिऱ्यावर ना तू.
या ना डागरान.
येलकोट येलको इकडून नाही कर, इकडं चल. या ही झाली फायरिंग, तर फायरिंग झाले रे.